नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत आणि आजच्या एका नवीन आणि सुंदर विषयाला सुरुवात करते. गुरुमाऊलींनी आपल्याला अतिशय अनुभवसिद्ध उपाय सांगितलेला आहे की जो तुमच्या मुलांचं उच्च शिक्षण पार पाडण्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरू शकतो. प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांनी उच्च शिक्षण घ्यावं, मात्र मुलांच्या काही अशा सवयी असतात की ज्यामुळं तिच्या मनामध्ये सतत खंत आणि असा विचार चाललेला असतो की हा व्यवस्थित शिक्षण पूर्ण करतोय की नाही किंवा माझी मुलगी व्यवस्थित शिक्षण पूर्ण करते की नाही. तर प्रत्येक वाईट गोष्टीपासून आपल्या मुलांना लांब ठेवण्यासाठी त्यांचं पूर्णपणे लक्ष हे शिक्षणात लागण्यासाठी आणि त्यांच्या आयुष्यामध्ये अभ्यासाव्यतिरिक्त इतर कोणत्याही मार्गावरती मुलं जाऊ नये याच्यासाठी हा उपाय करायचा आहे. अतिशय छान आणि सुंदर उपाय आहे, नक्कीच करा. आलेले अनुभव मला शेअर करायला अजिबात विसरू नका. आपले जे हे चॅनल आहे पूनम रेमेडीज, हे मराठी चॅनल आहे, याला सबस्क्राईब करायला विसरू नका की ज्यामुळे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज पाहायला मिळतील. तर सर्वप्रथम तर पहा, प्रत्येकाला वाटत असतं आपल्या मुलांचं शिक्षण हे चांगलं व्हावं, मात्र मुलं जास्त हट्टी असतात, खोडकर असतात, त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष नसतं. सतत आपल्याला म्हणावं लागतं की अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, आणि त्याचं मात्र खेळण्यामध्येच लक्ष जास्त असतं किंवा मुलं जर मोबाईल जास्त वापरत असतील, अशा काही मुलांच्या संगतीमध्ये बसत असतील, उठत असतील की ज्यामुळं त्यांचं अभ्यासापासून दुसऱ्या गोष्टींकडे लक्ष जर जास्त केंद्रित होत असेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय अगदी बिनधास्तपणे करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांना लवकर उठण्याची सवय ही लावलीच पाहिजे. कारण काय होतं, लहानपणी आपण ते लहान आहेत लहान आहेत म्हणून जाऊ दे, झोपू देत, उठल्यानंतर अभ्यास करेल असं जर तुम्ही म्हणायला लागलात तर अचानक ज्यावेळी त्या मोठ्या वर्गामध्ये जातील मुलं, जसं की 9वी, 10वी, 11वी, 12वी, नंतर डिग्रीला तुमची मुलं जाणार, तर अशा वेळी त्यांना अभ्यास करणं हे खूप कठीण जातं. तुम्ही 9वी पार होईपर्यंत त्यांच्या अजिबात पाठीमागं लागणार नाही की बाबा लवकर उठ, उठलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, असं तुम्ही अजिबात म्हणणार नाही. आणि 10वीत गेल्यानंतर तुम्हाला अचानक वाटणार की माझ्या मुलांना अभ्यास करावा, दुसऱ्यांची मुलं 12-12 तास अभ्यास करत आहेत, माझ्या मुलांना कमीत कमी 4 तास तरी करावा. तर हे अचानक घडत नाही, हा बदल हळूहळू घडतो. याच्यासाठी लवकर उठण्याची सवय ही आपल्या मुलांना लागलीच पाहिजे. सुट्टीच्या दिवशी सुद्धा मुलं लवकर उठलीच पाहिजेत. दुपारची वाटलं तर झोपू द्यात, मात्र सकाळची त्यांना लवकर उठायची सवय लावा. 6च्या अगोदर जो उठतो आणि आंघोळ करतो त्याला देवस्नान केलेल्याचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर 8 नंतर जी लोकं आंघोळ करतात त्यांना राक्षसी स्नान असं म्हटलं जातं. त्यांच्या आयुष्यामध्ये कोणतंही चांगलं काम कधीही व्यवस्थित होत नाही. त्याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे की आपल्या मुलांना लवकर उठवायचं, लवकर आंघोळ वगैरे घालायची, त्यांना थोडंसं तरी देवाचं वेड हे लागलं पाहिजे, ज्यामुळे त्यांचा विश्वास हा देवावरती बसेल, स्वतःवरती बसेल, स्वतःच्या जे निर्णय ते घेत आहेत ते निर्णय योग्य ठरू शकतील जर त्यांचा हा जो कल आहे आयुष्याचा तो अध्यात्माकडे गेला तर. आता बऱ्याच ठिकाणी आपले स्वामी समर्थ केंद्रामध्ये बालसंस्कार हा वर्ग भरवला जातो. तुमच्या तिथे जवळ कुठं स्वामी समर्थ केंद्र असेल तर नक्कीच बालसंस्कार त्या विषयामध्ये आपल्या मुलांना बसवा. बालसंस्कार हा कधी रविवारचा असतो, कधी गुरुवारचा असतो. तुम्ही बघा तुमच्या एरियामध्ये कधी आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी आपली मुलं न्या. हा झाला पहिला भाग. दुसरा भाग म्हणजे आपल्या मुलांना रोजच्या रोज आईच्या पाया पडायला लावायचा आहे, वडिलांच्या पाया पडायला लावायचा आहे. कशासाठी? कारण आईच्या पाया पडल्यामुळे मुलांचा चंद्र हा मजबूत होत असतो, त्यांचं मन जे चंचल असतं, सतत काहीतरी वेगळं करण्याची त्यांच्यात जी म्हणजे हे असते, पावर असते किंवा सतत काहीतरी वेगळं जगापेक्षा करण्याची जी त्यांची उत्सुकता असते त्यामध्ये त्यांना यश प्राप्त व्हावं याच्यासाठी आईच्या पाया पडणं अतिशय महत्त्वाचं आहे. यामुळे चंद्र अतिशय मजबूत होतो, त्यांचा कोणताही निर्णय कधीही चुकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या वडिलांच्या पाया पडायला लावा मुलांना, की ज्यामुळे मुलांचा सूर्य हा बलवान होईल. त्याचबरोबर सूर्य नमस्कार करायची सवय लावा मुलांना. एक तांब्याचा भरायचा आहे आणि तो सूर्यदेवांना जल अर्पण करायची सवय लावा. जल अर्पण केल्यामुळे सुद्धा सूर्य बलवान होतो, त्यांना उच्च शिक्षण प्राप्त करण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर सरकारी नोकरीचे योग हे जास्तीत जास्त तुमच्या मुलांच्या पत्रिकेमध्ये उठून येतात. ज्यावेळी मुलं ही सूर्याला अर्घ द्यायला सुरुवात करतात त्यावेळी मुलांना सरकारी नोकरी ही मिळतेच मिळते. हा बऱ्याच सेवेकऱ्यांचा अनुभव आहे जो मी आज तुम्हाशी शेअर करत आहे. त्यामुळे हे सुद्धा करायला तुमच्या मुलांना सवय लावा. त्याचबरोबर प्राणायाम करायची सवय लावा, ज्यामुळे मुलांची जी फुफ्फुसाची हे आहे आयुष्य आहे, जे हृदयाचं आयुष्य आहे ते वाढायला सुरुवात होतं. मन हे अतिशय शांत होतं, बुद्धी शांत होते, यामुळे एकाग्रता वाढण्यासाठी मदत होते. आता बऱ्याच महिलांचा असा देखील प्रश्न असतो की मुलं अभ्यास तर भरपूर करतात पण त्यांच्या लक्षात राहत नाही. तर पहा, ही आपल्या हाताची 10 बोटं आहेत. प्रत्येक बोट मुलांचं अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे. हे आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की प्रत्येक बोट अशा प्रकारे प्रेस करायचं आहे. एक 10-12 वेळा तुम्ही अशी बोटं त्यांची प्रेस करायला सुरुवात करा. हे पुढचं नकावरती आणि ह्या पुढच्या ह्याच्यावरती दाब यायला पाहिजे. यामुळे काय होतं तर यामुळे मुलांची स्मरणशक्ती जी आहे ती वाढायला मदत होते, सुरुवात होते, अभ्यास केलेला लक्षात राहतो, एकाग्रता वाढते. त्यामुळे आपल्याला हे करणं गरजेचं आहे. तुमच्या देखील गोष्टी काही लक्षात राहत नसतील तर तुम्ही असं 10-15 मिनिट करू शकता. केव्हाही कुठेही बसलात आणि तुम्ही केलं तरी त्याच्याशी काही संबंध नाही. तुम्ही ही जी क्रिया आहे, हा जो व्यायाम आहे तो तुम्ही केव्हाही करू शकता. यामुळे आपल्या मेंदवाच्या ज्या नसा असतात त्या ॲक्टिव्ह होतात आणि स्मरणशक्ती वाढण्यासाठी मदत होते. तर हा झाला दुसरा उपाय. आता तिसरं सांगायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मुलांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल किंवा घेत असतील, स्पर्धा परीक्षेमध्ये बसले असतील, त्यांना चांगली मार्क, चांगली टक्केवारी पडावी अशी वाटत असेल तर लक्षात ठेवा, इतरांना हरवण्यासाठी आपल्याला आपलं मूल स्ट्रॉंग करायचं नाही. तो त्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी अचीव करावं, त्याची सुद्धा स्वतःची ओळख असावी, त्याची सुद्धा स्वतःची ओळख निर्माण व्हावी याचा प्रयत्न करायचा आहे. दुसऱ्याला हरवण्यासाठी जर तुम्ही हा प्रयत्न करायला गेलात तर याचा दुष्परिणाम होऊ शकतो. म्हणजेच काय असतं की ज्यावेळी आपण स्वतः जिंकण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपण एखाद्या वेळेस जिंकू शकतो. मात्र आपण जर दुसऱ्याला हरवण्याचा प्रयत्न करायला लागलो तर दुसरा हारण्याऐवजी आपणच हारतो. त्याच्यासाठी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काय हवं आहे, कशासाठी हवं आहे, आपलं स्वतःचं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी हवं आहे हे कायम लक्षात ठेवावं माणसाने. कधीही कुणाशीही ईर्ष्या, वैरभाव हे करू नये. तर याच्यासाठी काय करायचं आहे, रोजच्या रोज संध्याकाळ किंवा सकाळ केव्हाही तुम्ही ही क्रिया करू शकता. तुळशीचे जे वृंदावन आहे आपलं, त्यातील माती स्पर्श करायचा आहे. उजव्या हाताच्या अनामिका बोटाने त्या मातीला स्पर्श करायचा आणि नंतर मुलाच्या इथे लावायचा आहे किंवा भ्रुकुटी मध्यावरती बरोबर मधोमध तुम्ही एक टिळा मातीचा लावायचा आहे. यामुळे सुद्धा अभ्यासामध्ये अतिशय जबरदस्त प्रगती होताना तुम्हाला दिसून येतं. कोणताही उपाय करायला लागला तर कमीत कमी 21 दिवस कंटिन्यू करा की ज्यामुळे तुम्हाला तो अनुभव यायला सुरुवात होईल आणि आयुष्यभर जोपर्यंत तुम्हाला ती गोष्ट भेटत नाही तुमच्या मुलाच्या आयुष्यामध्ये किंवा मुलीच्या आयुष्यामध्ये तोपर्यंत तुम्हाला ही गोष्ट कंटिन्यू करणं गरजेचं आहे, सातत्य ठेवणं गरजेचं आहे. तर काय करायचं आहे, हे लावून झाल्यानंतर कपाळी टिळा हा मातीचा लावून झाला की नंतर प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे एक वेळेस पठण करायचं आहे, एक वेळेस म्हणायचं आहे. नंतर अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. त्याचबरोबर ओम गण गणपतये नमः हे देखील म्हणायचं आहे. आता ही सेवा पूर्ण करत असताना आपल्या उजव्या हाताची मधली 3 जी बोटं आहेत ती एक तांब्या भरून घ्यायचा आहे पाण्याने किंवा एखादा ग्लास घ्यायचा आहे, त्यामध्ये ही 3 बोटं बुचकळून ठेवायची आहेत, बुडवायची आहेत आणि नंतर प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणायचं आहे. पुन्हा अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आहे आणि नंतर हे जे तीर्थ आहे ते आपल्या घरातील सगळ्या मुलांना तुम्ही देऊ शकता. एक असो, दोन असो, तीन असो, चार असो, जावेचे असो, नंदेचे असो, सगळ्या मुलांना तुम्ही हे तीर्थ देऊ शकता. आता हे तीर्थ कुणी बनवायचं आहे? मुलांनी स्वतः बनवलं तरी देखील चालेल. मुलं लांब असतील तर त्यांना म्हणायचं तुमचं तुम्ही स्वतः बनवा. तुमच्या जवळ जर मुलं असतील तर अशा वेळी तुम्ही स्वतः बनवायचं आहे आणि ते मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे. हा उपाय देखील सलग 21 दिवस करायचा आहे. यामुळे देखील मुलांच्या अभ्यासामध्ये भरपूर प्रगती व्हायला सुरुवात होते. आणि त्याचबरोबर औदुंबर प्रदक्षिणा न चुकता करायची आहे. आता हा उपाय तुम्हाला कोणत्याही गुरुवारपासून किंवा कोणत्याही पौर्णिमेपासून करायला सुरुवात करायची आहे. ज्या मुलासाठी तुम्ही करणार आहात किंवा ज्या मुलीसाठी तुम्ही करणार आहात तिचं नाव घ्यायचं आहे, संकल्प करायचा आहे औदुंबर वृक्षाजवळ की मी अमुक अमुक कार्यासाठी म्हणजे माझ्या मुलीला स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा ज्या ज्या कोणत्या परीक्षेला बसली असेल त्यामध्ये खूप चांगलं यश मिळावं याच्यासाठी मी हा उपाय करत आहे असं म्हणत संकल्प करायचा आहे. आणि नंतर 108 प्रदक्षिणा या तुम्हाला औदुंबर वृक्षाला घालायच्या आहेत. बऱ्याच महिलांचा असा देखील प्रश्न येईल की आमच्याकडे जवळपास औदुंबर वृक्ष नाही, तर असं म्हणू नका. कुठं ना कुठं तरी स्वामी समर्थ केंद्र असणार आहे. प्रति गुरुवारी का होईना तुम्ही हे करायला सुरुवात करा. 21 गुरुवार किंवा 11 गुरुवार सुद्धा तुम्ही करू शकता किंवा सलग 21 दिवस सुद्धा तुम्ही करू शकता. हे तुमच्यावरती निर्भर आहे की तुम्ही कोणत्या पद्धतीने करणार. किंवा एखादं छोटंसं औदुंबर वृक्ष जरी तुम्ही घरामध्ये आणलं, ते एखाद्या कुंडीमध्ये लावलं आणि त्याच्या जरी प्रदक्षिणा घातल्यात तरी देखील चालतं. तर अशा पद्धतीने खूप छान आणि सुंदर उपाय आहे, नक्कीच करा. तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये अभ्यासामध्ये ज्या काही अडचणी असतील, बाधा असतील, विघ्न असतील, संकट असतील ते पूर्णपणे नाहीसे होतात या उपायाने. अतिशय अनुभवसिद्ध उपाय आहे जो गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितला आहे. नक्कीच करा. आलेला अनुभव सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. झालेली सर्व सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.